Ozar परिसरात I P L मॅचवर सट्टा लावणाऱ्या इसमांवर छापा. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. I P L मालिकेत सनरायझर्स हैदराबाद व राजस्थान रॉयल्स या संघाचा क्रिकेट सामना सुरू होता. दरम्यान ओझर दहावा मैल परिसरात एका हॉटेलमध्ये सदर सामन्यावर बेटिंग सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती. त्यानुसार पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी ओझर दहावा मैल परिसरात हॉटेल फूड हब मधील रूममध्ये छापा टाकला. सदर ठिकाणी इसम नामे भव्य चैतन्य दवे, राहणार दहिसर मुंबई, नतीन नवीन सहा, राहणार धोबी अली चरई ठाणे यांना जागेवरच ताब्यात घेण्यात आलाय. ताब्यात घेतलेले इसम हे ऑनलाईन पद्धतीने त्यांच्या इतर साथीदारांसह वरील I P L सामन्यावर त्यांच्या कब्जातील मोबाईलद्वारे लोकांकडून पैसे लावून घेऊन बेकायदेशीररित्या सट्टा खेळताना व खेळविताना मिळून आले. तसेच सदर इसमांनी वरील हॉटेलमध्ये रूम बुक करण्यासाठी संगनमत करून त्यांच्या बनावट नावाने आधार कार्ड बनवून खरे नाव असल्याचं भासवून बनावट सिम कार्डचा वापर करून I P L सामन्यांवर बेटिंग लावण्यासाठी वेगवेगळ्या आय डीद्वारे इतर बुकिंग सोबत बेकायदेशीररित्या ऑनलाईन जुगार सट्टा लावून शासनाची व मोबाईल कंपन्यांची फसवणूक केली म्हणून त्यांच्या विरुद्ध ओझर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर छाप्यात ताब्यात घेतलेल्या इसमांच्या कब्जातून विविध कंपन्यांचे चार मोबाईल स्मार्टफोन व I P L बेटिंगसाठी लावण्यात आलेले अंक आकडे लिहिलेली वही, कॅल्क्युलेटर असा बावीस हजार एकशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यातील आरोपितांकडे वरील गुन्ह्याच्या तपासात अधिक चौकशी केली असता त्यांचे मुंबई येथील इतर साथीदार प्रथक टाजेश युचक मुंबई, विनोद सुशापचंद्र गुप्ता राहणार विक्रोळी पूर्व मुंबई, रमेश श्रीगोपाळ जयस्वाल वैरा अंधेरी पश्चिम मुंबई, विशाल कीर्तिकुमार मडिया राहणार मुलुंड मुंबई, निखिल विश्वंद विसरिया राहणार मुलुंड मुंबई यांना देखील वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचे पथक करीत आहे. सदरची कामगिरी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवाजी ठोंबरे, पोलीस हवालदार किशोर खराटे, मेघराज जाधव, उदय पाठक, पोलीस नाईक हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, गिरीश बागुल, नितीन डावखर, मनोज सानप यांच्या पथकाने सदर कारवाई केली आहे. Star one Maharashtra news साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.